नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. नारळी पौर्णिमेनिमित्त हर्णे बंदर येथे माननीय योगेशदादा कदम यांनी दिली सदिच्छा भेट. रोटरी स्कूल खेडमध्ये रक्षाबंधनचा कार्यक्रम उत्साहात साजरा. रायगड जिल्ह्यात नारळी पौर्णिमेचा उत्साह. शिवसेना युवासेना दहीहंडी उत्सवाला जास्तीत जास्त गोविंदा पथकांनी हजेरी लावायचं युवासेना जिल्हाप्रमुख दर्शन महाजन यांचं आवाहन. JSWच्या नव्या प्रकल्पाला आणि जनसुनावणीला शिवसेनेचा पाठिंबा. सविस्तर वृत्त. हर्णे बंदर येथे नारळी पौर्णिमा उत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी सदिच्छा भेट देऊन सर्व मच्छीमार बांधवांना नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. तसेच कोळी बांधवांशी संवाद साधून मासेमारीबाबत ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कोळी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये भाऊ बहिणीचं पवित्र नातं जपणारा रक्षाबंधनचा कार्यक्रम संपन्न झाला. शाळेतील शिक्षिका राधिका घोडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना रक्षाबंधन हा श्रावणातील प्रमुख सण असून हा भाऊ बहिणींच्या अतूट नात्याचा सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाचं औक्षण करून त्याच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखासाठी प्रार्थना करते, तर भाऊ आपल्या बहिणीचं रक्षण करण्याचं वचन देतो. रक्षाबंधनचं महत्त्व सांगून राधिका घोडे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. शाळेतील नर्सरीपासून इयत्ता 12वी पर्यंतच्या विद्यार्थिनींनी शाळेतील विद्यार्थ्यांना राख्या बांधून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी सर्वांना खाऊचं वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी रक्षाबंधनवर आधारित गाणी आणि गोष्टी सादर केल्या. रक्षाबंधन या सणावर आधारित चित्रफीत देखील दाखवण्यात आली. या कार्यक्रमाच्या वेळी शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षिका उपस्थित होत्या. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी रक्षाबंधनच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
नारळी पौर्णिमा म्हटलं की या सणाची कोकणात जय्यत तयारी सुरू होते. 2 महिने बंद असलेली मासेमारी आणि समुद्र किनाऱ्यावर विसावलेल्या बोटी पुन्हा समुद्रात झेप घेण्यासाठी सज्ज असतात. या दिवशी कोळी समाज आपल्या विसावलेल्या बोटींना रंगकाम करून तिची पूजा करतात आणि दर्याला नारळ अर्पण करून या बोटी समुद्रात खेचतात. हा दिवस त्यांच्यासाठी दिवाळी पहाटेसारखा मानला जातो. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धनमधील जीवना कोळीवाड्यात कोळी बांधवांकडून जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे.
सागरे सर्व, सागरे सर्व, सागरे सर्व. तसं सांगायचं झालं तर आमची सर्वच लोकं <clears throat> ह्या सणासाठी उत्सुकलेली असतात, आतुरलेली असतात आणि हा सण साजरा करण्यासाठी सर्वजण सकाळपासूनच पूर्ण तयारीला लागलेले असतात. संध्याकाळ झाल्यानंतर सर्वजण म्हणजे एक आमचा समाज अध्यक्ष असतं, त्यांच्या ओटीवरनं आमचा मानाच्या नारळाची पूजा करून तिथून आमची मिरवणूक निघते आणि मग ती समुद्रामध्ये तिथे गेल्यानंतर आम्ही तिथे नाचगाणं वगैरे करून त्याच्यानंतर पूजा अर्चा करून आरती करून समुद्रामध्ये नारळ विसर्जन करतो आणि विसर्जन करत असताना त्या दर्याराजाला आम्ही आमचं एकच मागणं सांगत असतो की इथून पुढे तू आता जरा दोन पावलं मागे जा, शांत हो आणि आम्हाला मासेमारी करायला एक आधार दे, जेणेकरून आमची रोजीरोटी कायमची चालू राहील आणि जेणेकरून आमचे सर्व गोरगरीब जनता आहे ती त्या मासेमारीवरती स्वतःचा उदरनिर्वाह चालवत राहील. कारण कसं आहे, आमची काय दुसरी शेती नाही, समुद्रातली मच्छी हीच आमची शेती असते. आणि काही लोक आम्हाला बोलतात की ह्यांची मच्छी म्हटल्यानंतर अंगाला वास मारल्यानंतर काही लोक शी तू करतात, पण आम्ही असं समजतो की हीच आपली रोजीरोटी आहे आणि त्याच ह्याच्यावरती आम्ही सर्व आमचा जीवन निर्वाह चालत असतो, जीवन जगत असतो. त्याच्यानंतर आम्ही असं समजतो की बाबा हा आपला पापाचा धंदा नाही तर हा आपल्या बापाचा धंदा आहे आणि समुद्र हा आमचा बाप आहे आणि एक जशी आपण आईवडिलांची पूजा करतो तशी त्या आम्ही बापाची पूजा करतो आणि त्याला मागणं मागत असतो की आम्हाला इथून पुढे शांत होऊन भरभरून मच्छी येऊ दे आणि तसं तो आमचं मागणं स्वीकार करतो आणि आम्हाला वर्षभर भरभरून धंदा भरभरून मच्छी देत असतो आणि आमचा उदरनिर्वाह चालत असतो.
महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा रामदासभाई कदम पुरस्कृत शिवसेना युवासेना दहीहंडी उत्सव 2025 यावर्षी देखील तीनबत्ती नाका हुतात्मा अनंत कान्हेरे चौक येथे उत्साहात पार पडणार आहे.
संपूर्ण जिल्ह्यातून येणाऱ्या दहीहंडी पथकांना मनोरे रचल्याबद्दल आकर्षक बक्षिसे आणि चषक देण्यात येणार असून प्रथम पारितोषिक 1,11,111 रुपये, मानाची गदा आणि आकर्षक भव्य पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. त्याचबरोबर प्रेक्षकांसाठी नृत्य आविष्कार सादर करण्यात येणार आहे. प्रेक्षकांसाठी देखील बक्षिसांची लयलूट होणार आहे. तरी जास्तीत जास्त गोविंदा पथकांनी मनोरे रचण्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन युवासेना जिल्हाप्रमुख दर्शन महाजन यांनी केलंय.
सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री आणि दापोली मतदारसंघाचे आपले लोकप्रिय आमदार नामदार योगेशदादा रामदासभाई कदम पुरस्कृत शिवसेना युवासेना दहीहंडी उत्सव 2025 या वर्षी देखील तीनबत्ती नाका हुतात्मा अनंत कानारे चौक येथे जल्लोषात त्याच रुबाबामध्ये पार पडणार आहे. आणि विशेष म्हणजे अखंड जिल्ह्यामधून तसेच विविध तालुक्यांमधून असू दे, खेड असू दे, दापोली, मंडणगड, गुहागर, chiplun विविध तालुक्यांमधून पथकं ही सलामी देण्यासाठी येत असतात, त्यांचे मनोरे रचत असतात आणि त्यांच्यासाठी आम्ही विविध पारितोषिकं आणि त्याचसोबत आकर्षक असे सन्मानचिन्ह देखील देतो. आणि त्याचबरोबर प्रथम बक्षीस 1,11,111 मानाची गदा व त्याचबरोबर आकर्षक असं भव्य पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर हे सण पार पडत असताना आम्ही विशेष म्हणजे आम्ही गोविंदा पथकांची देखील काळजी घेत असतो. तिथे आम्ही फर्स्ट एड बॉक्स देखील उपस्थित असतात, ॲम्ब्युलन्स देखील असते, त्याचबरोबर आमचे कार्यकर्ते देखील त्यांची काळजी घेत असतात. आणि हा सण पार पडत असताना आपण सर्व बालगोपाळ पूर्ण दापोली तालुक्यातून, खेड तालुक्यातून, मंडणगड तालुक्यातून, आजूबाजूच्या ग्रामीण भागातून, शहरातून मोठ्या संख्येने उपस्थित असतात आणि जल्लोषात पार पडत असतो हा आपला सण. आणि ह्या सणामध्ये विशेष म्हणजे आपल्या दापोली तालुक्यातील हिंदुराज मित्रमंडळाचं पथक जे आहे त्या पथकाने प्रो गोविंद जो मुंबई येथे पार पडतो, त्या प्रो गोविंदामध्ये 16 जे टॉपचे 16 संघ निवडले गेले त्यामध्ये त्यांची निवड झालेली आहे. त्यांना देखील मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि सर्व खेड शहरवासियांना, खेड शहरवासियांना नाही तर रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व मी रसिक प्रेक्षकांना विनंती करतो, आपण नृत्याविष्कार देखील ठेवलेला आहे, प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी नृत्याविष्कार ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर विविध असे प्रेक्षकांसाठी बक्षिसं ठेवण्यात आलेले आहेत, त्यामध्ये LED TV असेल, फॅन असेल, त्याचबरोबर इस्त्री असेल आणि विशेष म्हणजे लहान मुलांसाठी सायकल असेल, महिलांसाठी साड्या असतील, असे आपण विविध बक्षिसं प्रेक्षकांसाठी ठेवलेले आहेत. तरी तोच रुबाब, तोच जल्लोष आणि त्याच आपल्या आनंदामध्ये प्रेक्षकांसाठी आम्ही घेऊन आलोय शिवसेना युवासेना दहीहंडी उत्सव 2025 त्याच नाक्यात तीनबत्ती नाका खेड येथे. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा असे मी युवासेना जिल्हा प्रमुख म्हणून युवासेनेच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. जय महाराष्ट्र.
औद्योगिक क्षेत्रात प्रसिद्ध असलेली रायगड जिल्ह्यातील JSW कंपनीच्या नव्यानं होत असलेल्या फेज 3 प्रकल्पाविषयी 22 ऑगस्ट रोजी जनसुनावणी होत असल्याने या जनसुनावणीला शिवसेनेचा पाठिंबा असल्याचं जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी शिवसेनेच्या जिल्हा संपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेत सांगितलं. हा प्रकल्प होत असताना तो प्रदूषण विरहित असावा, तसेच जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्रांना पहिला रोजगार मिळाला पाहिजे, नाहीतर पाठिंबा देणारी शिवसेना भूमिपुत्रांसाठी रस्त्यावर उतरेल असा इशारा यावेळी देण्यात आला. गॅसवर चालणारा प्लांट होत असून आणि त्यात कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही असं आम्हाला आश्वासन दिलंय. कोणत्याही प्रकारचं प्रदूषण नसणारा हा प्लांट आहे आणि त्यासाठी पाठिंबा द्यायला पाहिजे. स्थानिकांच्या हक्कासाठी कंपनीला पाठिंबा दिला असल्याचं जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी सांगितलं.
22 ऑगस्टला JSWच्या थर्ड प्लॅन्टसाठी प्रदूषण विरहित जनसुनावणी होणार आहे. त्या संदर्भात शिवसेना पक्षाच्या वतीने जनसुनावणीला आणि येणाऱ्या प्रोजेक्टला आमचा पाठिंबा असणार आहे. आणि पाठिंबा ह्यासाठी असणार आहे कारण येणारी जी डेव्हलपमेंट आहे, या डेव्हलपमेंटचा आम्ही स्वागत करतो. विरोधाला काही विरोध आम्ही करत नाही. आणि ही डेव्हलपमेंट आली, प्रदूषण विरहित हा थर्ड प्लॅन्ट जो येतोय, त्या थर्ड प्लॅन्टमध्ये अनेक प्रकारचा बेरोजगारीचा प्रश्न सुटणार आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे नोकरी स्वरूपात कामधंदा मिळणार आहे. त्यामुळे ह्या प्रोजेक्टला आम्ही सपोर्ट करतोय आणि तशा पद्धतीत त्या कंपनीच्या मॅनेजमेंटने आम्हाला तशा प्रकारे आश्वासन दिलं की कोणत्याही प्रकारचं प्रदूषण या प्रोजेक्टमध्ये नसणार आहे आणि त्यामुळेच आम्ही या कंपनीच्या प्रोजेक्टला आम्ही सपोर्ट करतोय. आणि त्यांना आम्ही ठणकावून सुद्धा सांगितलेलं आहे की जर असे जर काय कुठेही काय जर झालं की स्थानिकांना जर रोजगार मिळाला नाही किंवा कुठेही प्रदूषण जर होत असेल तर आम्ही शिवसेना ही रस्त्यावर उचलून तुमच्या कंपनीच्या विरोधात सुद्धा आंदोलन करायला मागे पुढे पाहणार नाही.
सामाजिक बांधिलकी जोपासणारे मदत ग्रुप खेड शाखा पोलादपूर आणि खेडतर्फे महिला वर्गासाठी आरोग्यविषयी जनजागृती आणि तपासणी शिबिर पोलादपूर येथे 7 ऑगस्ट आणि खेड तालुक्यातील कळबणी येथे 8 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराअंतर्गत महिला आरोग्यविषयी जनजागृती शिबिर, या शिबिरामध्ये कॅन्सर मुक्त भारत अभियान, डायबिटीस मुक्त भारत अभियान, स्त्रियांची पाळीतील त्रासापासून सुटका, गर्भाशय वाचवणे अशा विविध गोष्टींची माहिती देण्यात आली. पोलादपूर येथील श्री स्वामी समर्थ महाराज मठ, छत्रपती शिवाजी महाराज नगर, पोलादपूर येथे घेण्यात आलेल्या शिबिरामध्ये सुमारे 60 ते 70 महिलांनी तपासणी करून घेतली. यासाठी Freshness Innovations and Health Care Private लिमिटेडच्या स्वप्ना कदम, प्राची भोसले, प्रसाद गांधी, इंद्रायणी सावंत, सलोनी मोरे, अस्मी कांबळे यांनी मार्गदर्शन केलं.
मदत ग्रुप खेड आणि श्री स्वामी समर्थ मठ पोलादपूर मठाच्या कांचनताई बुटाला, प्रसन्न बुटाला, अथर्व बुटाला यांच्याकडून मार्गदर्शन जनजागृती शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मदत ग्रुपचे खेडचे संस्थापक अध्यक्ष प्रसाद गांधी, गावचे प्रथम नागरिक सरपंच भगवान साळुंके, पंचायत समिती सदस्य तंटामुक्ती अध्यक्ष आदावडे शांताराम म्हस्कर, दिलीप गावडे, ग्रामपंचायत सदस्य शिल्पा येरापले, विनया बापट आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी Swapna Kadam, Freshnest Innovations and Healthcare Private Limited या कंपनीची CMD. कालपासून आम्ही कोकण दौरा करतो आहे आणि आज आम्ही खेडमध्ये आहोत. काल पोलादपूर आणि खेड हे दोन एरिया कवर केले, पण खूप छान असा रिस्पॉन्स आम्हाला मिळाला आहे. आणि आमची कंपनी ही गेले 5 वर्ष, मी स्वतः 5 वर्ष मासिक पाळीवर काम करते आणि माझी कंपनी फ्रेशनेस ही गेले 9 महिने मासिक पाळीवर काम करते. मासिक पाळीवर काम करतो म्हणजेच काय, तर ज्यांना गर्भाशयाचा कॅन्सर न होण्यासाठी काळजी घ्यायची आहे, फायब्रॉइड, थायरॉईड आहे, त्यानंतर गर्भाशयाला सूज येणं आणि कॅन्सरपासून बचाव हा आमचा एक एकंदरीत आमचं कार्य आहे. आणि गेले 2 दिवस आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे. बऱ्याचशा स्त्रियांना ह्याची गरज आहे आणि त्या स्त्रियांना आम्ही आमचे प्रोडक्ट देऊन, आमच्या प्रोडक्टची माहिती देऊन त्यांना आज त्या गोष्टीचं नॉलेज देऊन आम्ही सक्षमीकरण करणार आहे. म्हणजे आरोग्य आणि त्यांचं सक्षमीकरण ह्या दोन गोष्टी आम्ही एकत्र करून काम करतो आहे. आणि ह्या 2 दिवसांमध्ये आम्हाला रिझल्ट खूप छान आले आहेत. खूप मुलींना PCOD, PCOS आहे, खूप लोकांना बरेचसे आजार आहेत. म्हणजे आमचं मासिक पाळी प्लस बाकीचे फूड सप्लिमेंट याच्यावर पण काम चालू आहे. प्रत्येक फॅमिलीमध्ये प्रत्येक फॅमिली मेंबर हा हॅप्पी आणि हेल्दी राहिला पाहिजे, हेच आमचं मोटिव्ह आहे. आणि म्हणून आज आम्ही खेडमध्ये आहोत. खेडमध्ये आम्ही लवकरच खूप मोठे मोठे सेशन घेणार आहोत, कारण हा अवेअरनेस, ही माहिती ही प्रत्येक घरापर्यंत पोचली पाहिजे. म्हणून आमची company plastic free, cancer free, diabetes free याच्यावर काम करते. प्लास्टिक फ्री म्हणजेच काय, तर मार्केटमधलं सॅनिटरी नॅपकिन तुम्ही जे वापरताय ना, त्याच्याने होणारे बरेचसे आजार हे आपल्याला टाळायचे आहेत. आणि म्हणून आपल्या ह्या कंपनीचं एक म्हणणंच आहे की प्रत्येकाने आमचं प्रोडक्ट वापरा. म्हणजेच प्रोडक्ट वापरून तुम्हाला जो अनुभव येणार आहे त्या अनुभवाला अजून 4 मेंबर्सला जाऊन तुम्ही सांगायचं आहे, जेणेकरून हे अवेअरनेस, हे नॉलेज हे पूर्ण कोकणभर पसरणार आहे. आणि कोकण हा आमचा, माझं स्वतःचं गाव chiplun आहे आणि मला ह्या कोकणामध्ये अशी जनजागृती करण्यासाठी माझी खूप इच्छा होती आणि आत्ता मी ती सुरू केलेली आहे.
सो येणाऱ्या काळामध्ये Freshness Innovations Healthcare Private Limited ही कंपनी पूर्ण कोकणभर आपलं प्रोडक्ट देऊन प्रत्येक महिलेला कॅन्सर फ्री तर करणारच आहे आणि सक्षमीकरण करणार आहे की ती तिच्या स्वतःच्या पायावर उभं राहून आपलं हे प्रोडक्ट देऊन स्वतःचं बँक बॅलेन्स, स्वतःचं अकाउंट खूप चांगल्या पद्धतीने सांभाळून आपल्या फॅमिलीला, आपल्या संसाराला हातभार लावणार आहे. धन्यवाद.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधन दिनाचं औचित्य साधत खेड नगरपालिका आरोग्य विभागातील सफाई महिला कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान मैत्रीण कलेक्शनचे मालक लायन राकेश जैन यांच्या सौजन्याने साडी भेट देऊन करण्यात आला. तसेच त्यांच्यासोबत रक्षाबंधन दिनानिमित्त त्यांच्याकडून राखी बांधून घेण्यात आली आणि त्यांना देखील राख्या बांधण्यात आल्या. सदर कार्यक्रम प्रसंगी सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि खेड पटेल समाजाच्या महिला भगिनी आवर्जून उपस्थित होत्या. पटेल समाजाच्या भगिनींनी लायन्स क्लबनं आजच्या दिवशी हा जो काही कार्यक्रम आयोजित केला आणि नारी शक्तीचा जो सन्मान केला त्याबद्दल क्लबच्या सर्व सदस्यांचे आभार मानले. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी भूषण काणे यांनी लायन्स क्लबनं राबवलेल्या या उपक्रमाबद्दल कौतुक केलं आणि महिला कर्मचाऱ्यांबद्दल आदर व्यक्त करत त्या करत असलेल्या कामाचं कौतुक केलं. काँग्रेस पक्षाचे संदीप धारिया यांनी सुद्धा लायन्स क्लब नेहमीच काहीतरी वेगळं करण्याचं काम या प्रकारे करत असतं याबद्दल लायन्स क्लबचं कौतुक करत कार्यक्रमाला बोलावल्याबद्दल आभार व्यक्त केले. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संजय जाधव यांनी लायन्स क्लब तळागाळापर्यंत पोहोचत ज्या पद्धतीनं काम करत आहे ते वाखाणण्याजोगं आहे. लायन्स क्लबनं जे आज आवर्जून या महिलांचा रक्षाबंधन निमित्त सन्मान केला त्याबद्दल लायन्स क्लबचे आभार मानले. उबाठाचे युवासेना शहर प्रमुख प्रसाद पाटणे यांनी लायन्स क्लब सातत्यानं शहर आणि तालुक्यांमध्ये जे काम करतं त्याबद्दल समाधान व्यक्त केलं. सामाजिक कार्यकर्ते उत्तम कुमार जैन यांनी लायन्स क्लबनं एक आगळा वेगळा असा कार्यक्रम हाती घेतला आहे. या महिलांचा सन्मान करत आपण त्यांना राखी बांधणं हा वेगळा संदेश लायन्सच्या वतीनं देण्यात आल्याबद्दल आणि या खेड नगरीला स्वच्छ ठेवणाऱ्या महिला भगिनींचे आभार व्यक्त केले. शिंदे शिवसेना गटाचे शहर प्रमुख कुंदन सातपुते यांनी लायन्स क्लब विविध स्तरावर वेगवेगळे प्रयोग करत नेहमीच काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतं आणि जनमानसामध्ये एक वेगळी ऊर्जा घेऊन काम करत असतात, त्यांचं करू तेवढं कौतुक कमी आहे असं म्हणून त्यांचं विशेष अभिनंदन केलं. खेड नगरपालिकेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे साहेब यांनी लायन्स क्लब आणि नगरपालिका नेहमी सोबत काम करत असतं आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची नेहमीच ते काळजी घेत असतात असं म्हणून नगरपालिकेच्या वतीने लायन्स क्लबचे आभार मानले.
लायन्स क्लबचे प्रांतपाल डॉक्टर वीरेंद्र चिखले यांनी लायन्स क्लब खेड सिटी नेहमीच असे विविध उपक्रम याही पुढे राबवत राहील अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी अध्यक्ष रोहन विचारे यांनी केलं. सर्व मान्यवरांचे आभार अध्यक्ष महेंद्र शिरगावकर यांनी मानले. याप्रसंगी झोन चेअरमन मिलिंद तलाठी, खजिनदार माणिक लोहार, शैलेश धारिया, डॉक्टर मरकड, परेश चिखले, राजा जोयसर, अनिल मोरे आदी सदस्य उपस्थित होते.
फोन आला आणि आमचे मित्र विचारांचा आणि या एका वेगळ्या कार्यक्रमासाठी मुद्दामून निमंत्रण दिलं, आमंत्रण दिलं. आणि मनात विचाराला हे साधे सांगतायत, हा 8 मार्च तर नाहीये, महिला दिवस तर नाहीये, मग हे सगळं कशाला करतायत हे मलाच प्रश्न पडले. अर्थात त्यांनी त्यांच्या प्रास्ताविकातून त्या प्रश्नाची उकल केली आणि नंतर मला त्यामागचा दृष्टिकोन लक्षात आला. आणि मग अजून या सामाजिक संस्थेबद्दलचा म्हणजे ज्या काय आपण स्तुत्य उपक्रमात आपण नेहमी कौतुक करतो, त्या कौतुक करण्यामागे काहीतरी एक समर्थ कारण आहे याची खात्री पडली. यांनी सांगितले की हा महिलांचा दिवस आहे. आजपर्यंतच्या रूढी परंपरानुसार तसा आपली संस्कृती ही रूढीवादी संस्कृती आहे. तसा खरं तर हा शृंखला तोडण्याचा दिवस आहे. तुम्ही म्हणता अत्यंत चांगला आहे. रक्षाबंधनाला बहिणीने भावाला राखी बांधून मी अबला असल्याचं भावाकडे कबूल करायचं आणि भावाने मी सबला असून पुरुष प्रधान संस्कृतीचा जो काय टेंबा असतो तो मिरवायचा, मिरवून घ्यायचा, अशा एक आपण आजपर्यंतची समजूत होती, खरं तर त्याच्या विरुद्ध आहे.
Lions Club of Khed City नेहमीच खेड शहरातील नागरिकांच्या दातृत्वामुळे विविध कार्यक्रम राबवत असते. तसेच सालाबादप्रमाणे लायन्स क्लबने खेड नगरपालिकेच्या आरोग्य कर्मचारी यांच्या रक्षाबंधन, महिला कर्मचारी यांच्या रक्षाबंधनचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि तो यशस्वी पार पडला आहे. लायन्स परिवाराकडून सर्वांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा.
खेड तालुक्यातील फुरुस येथील आयडियल इंग्लिश स्कूलमध्ये रक्षाबंधनचा सण मोठ्या उत्साहात आणि संस्काराच्या वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त शाळेत राखी तयार करण्याची स्पर्धा तसेच भावंडांच्या नात्याची गोडी वाढवणारा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी रंगीबेरंगी धाग्यांपासून सुंदर राख्या साकारल्या आणि बंधुत्वाच्या गाठी अधिक घट्ट करणारा धागा म्हणजे राखी हे प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं. मुलामुलींनी सादर केलेल्या भावस्पर्शी कविता, गीत आणि लघु नाटकांनी उपस्थितांच्या डोळ्यात भावनांचं पाणी तरळलं.
शाळेचे शिक्षक सांगतात, लहान वयातच मुलांच्या मनात मूल्य शिक्षणाचं बीज पेरलं तर त्यांच्या व्यक्तिमत्वावर संस्काराची फुलं उमलतात आणि ते पुढे जाऊन देशाचे जबाबदार नागरिक बनतात. आयडियल इंग्लिश स्कूल फुरुसमध्ये नेहमीच अशा उपक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यातून विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, जबाबदारी आणि आपली संस्कृती हीच आपली खरी ओळख हा संदेश रुजतो. संपूर्ण कार्यक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे परिसरातील नागरिकांनी मनपूर्वक कौतुक केलं. हा उपक्रम केवळ एक सण साजरा करण्यापुरता मर्यादित न राहता नात्याची गोडी, परंपरेचा वारसा आणि संस्कृतीची सुगंधी ओळख मुलांच्या मनात कायम रुजवणारा ठरला. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे खेड पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन संपन्न झालं. ब्रह्मकुमारी स्वरूपाजी यांनी रक्षाबंधनाचं आध्यात्मिक रहस्य स्पष्ट करून स्वरूपा बहन आणि शीतल बहन यांनी सर्व पोलीस बांधवांना आणि भगिनींना मंगल तिलक लावून राखी बांधली आणि सर्वांना रक्षाबंधन ईश्वरी प्रसाद दिला. तथा आमदार भास्कर शेठ जाधव यांनी स्वर्गीय हिराबाई बुटाला यांच्या परिवाराला सांत्वनपर भेट दिली. बुटाला परिवारातील विलासभाई बुटाला आणि मंगेशभाई बुटाला यांच्याशी संवाद साधत आम्ही सर्वच आपल्या दुःखात सहभागी आहोत असं सांगितलं. त्यांच्यासोबत जिल्हा सरचिटणीस शंकरराव कांगणे, महिला आघाडी जिल्हा संघटक अरुणाताई आमरे, तालुका प्रमुख अंकुश काते, युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे, अरविंद तोडकरी, बशीरभाई हमदुले, उपतालुका प्रमुख सचिन निकम, विभाग प्रमुख अंकुश कदम, युवासेना जिल्हा सचिव राकेश सागवेकर, शहर प्रमुख चंद्रशेखर पाटणे, शहर सचिव प्रसाद पाटणे, आदिल दुदुके, दाऊद दुदुके तसेच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष विनायक निकम आदी मंडळी उपस्थित होती. दापोलीमधील करंजाणी शिवसेना शाखेला गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी भेट दिली. करंजाणी ग्रामपंचायतीमधील कार्यकाल संपन्न केलेले उपसरपंच विकासजी कोलेकर यांचा आभारपर सत्कार केला. तसेच नव्याने पदभार स्वीकारलेल्या उपसरपंच समीक्षाताई कालेकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरजी देसाई, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती भगवानजी घाडगे, सरपंच लहूजी साळवी, सुरेश दळवी, शाखा प्रमुख प्रकाश कालेकर, ग्रामपंचायत सदस्य, शिवसैनिक आणि नागरिक उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.